लातूरमधून मोठी बातमी समोर येते. देव, देश आणि धर्माच्या रक्षणासाठी हिंदुत्वाचा आवाज आज लातूरच्या भूमीत घुमलाय. लातूर महानगरपालिकेतील अपक्ष उमेदवार हिंदू सेवक श्रीकांत राजणकर यांच्या प्रचारासाठी पालघर येथील हिंदू शक्तिपीठाचे पीठाधीश हिंदूभूषण स्वामी भारतानंद सरस्वतीजी महाराज यांचे लातूरमध्ये आगमन झाले. भव्य प्रचार सभेत स्वामीजींनी हिंदुत्वाची हुंकार भरत स्थानिक विकास, व्यक्तिमत्व विकास आणि देव, देश, धर्माच्या रक्षणासाठी सर्व हिंदू बांधवांनी एकजुटीने उभे राहण्याचे आवाहन केले. यावेळेस मतदान धर्मासाठी असा स्पष्ट संदेश या सभेतून देण्यात आला. या प्रचार सभेला मोठी गर्दी पाहायला मिळाली.
महाराजजी, 2 दिवसापासून आपण लातूरमध्ये श्रीकांत भैया राजनकर यांच्या प्रचारासाठी आलेला आहे. काय सांगणार, काय अपील करणार वार्ड प्रभाग क्रमांक 8च्या मतदारांना?
बिलकुल, मी लातूर शहरामध्ये 2 दिवसापासून आहे. महानगरपालिकेची निवडणूक आहे आणि खूप रणधुमाळी सुरू आहे आणि आमच्या दृष्टीने आमचे श्रीकांत भैया रांजणकर हे अपक्ष आपण समाज बनू शकतो लोक हे लोकतंत्रामध्ये, पण ते हिंदूंचे उमेदवार आहेत, हिंदू सेवक म्हणून ते निवडणूक लढवत आहेत आणि 2 दिवसापासून इतकं वातावरण चांगलं आहे आणि प्रभाग क्रमांक 8 ड मधले सर्व नागरिक, आज आम्ही प्रभागातली एक पदयात्रा केली, काल सभा पण झाली, तर वातावरण खूप चांगलं आहे समर्थनात आणि सर्व घराघरातून श्रीकांत भैयांबद्दल आवाज आहे, कारण त्यांनी आजपर्यंत धर्माचं काम केलेलं आहे आणि केवळ घरात बसून नाही तर लाठी काठी पोलिसांचे गुन्हे दाखल त्यांच्यावरती अनेक FIR आहेत आणि आपल्या आया बहिणींची आबरू रक्षणासाठी, गोमातेच्या रक्षणासाठी ते अनेक वर्षापासून जिल्ह्यामध्ये काम करतात, शहरामध्ये काम करतात आणि म्हणून मला वाटतंय अशी व्यक्ती आम्ही तर साधू संतांची इच्छा आहे की ज्या ठिकाणी कानून कायदे बनतात विधानसभा लोकसभा, पण तुम्हाला नक्की सांगतो मी, भले त्यांना पार्टीचं कुठलं तिकीट असेल नसेल, पण हिंदूंच्या मनामनात घराघरात श्रीकांत भैयांचं नाव आहे आणि भविष्यातही पार्टीलाही कुठल्याही पक्षाला सुदबुद्धी येईल नाही आली तरी हाच रिक्षा महानगरपालिकेपासून तो विधानसभा लोकसभेमध्ये घुसल्याशिवाय राहणार नाही असं मला पूर्ण खात्री आहे. आणि म्हणून प्रभाग क्रमांक 8 मधल्या आणि लातूर शहरातल्या जनतेला जे भैयांच्या या प्रभागात आहेत सर्व मतदार बंधू भगिनींना मी सांगेल की आपण धर्मासाठी, आपल्या मुलाबाळांसाठी, आपल्या संस्कृतीसाठी या ठिकाणी आम्हाला मराठा समाज आहे, आमचा लिंगायत समाज आहे आणि 18 पगड जाती आहेत, पण आपण हिंदू आहोत, सनातनी आहोत. जेव्हा दुश्मन जिहादी मानसिकताचे लोक जेव्हा आपल्यावरती हमला करतात, गायची हत्या करतात, मुली पळून नेतात, तेव्हा आपली जात बघत नाहीत ते. आणि म्हणून भैया सर्व समाजासाठी काम करणार आहेत. म्हणून मी सर्वांना सांगेल की साधू संतांचा आशीर्वाद आहे आणि भैया खूप साधू संतांना, देवादिकांना मानणारे आहेत, पूजापाठ करणारे आहेत, धार्मिक आहेत, श्रद्धाळू आहेत आणि सेवक आहेत, सर्व समाजाची सेवा करणारे आहेत. विकास तर करायचाच आहे, पण एक आध्यात्मिक विकास हा पण झाला पाहिजे. अरे हिंदू समाजच नाही राहिला तर विकास कुणाचा कराल तुम्ही?
हिंदू धर्मच नाही राहिला तर कशाचा विकास करायचा? आणि म्हणून मी पार्टीवाल्या लोकांनाही सांगेल, त्यांची मला क्यू वाटते हो, आणि यांना लाज वाटली पाहिजे. 70-70 नगरसेवक त्या महापालिकेत जातील, हा जय श्रीराम सुद्धा हा एक छाती ठोकपणे म्हणू शकणार नाही, यांची हिंमतच नाही. आणि म्हणून हिंदू समाजासमोरच्या समस्या घेऊन लढणारा एकमेव या शहरामध्ये, लातूर शहरामध्ये आमचा ढाण्या वाघ आहे, मर्द मावळा, छत्रपतींचा मावळा श्रीकांत रांजणकर. म्हणून आपलं एक मत, बाकी तुम्हाला कुठं ठोकायचं कुठं दाबायचं बटन तिकडे दाबा, पण एक मत या ऑटो रिक्षा जे निशाणी आहे भैयांची, या निशाणी समोर आपण बटन दाबायचे आणि प्रचंड मताने आपल्याला भैयांना निवडून आणायचंय. भैयांना निवडून आणणं म्हणजे आपल्या पुढच्या पिढीला सुरक्षित करणं आहे. आपला धर्म, आपला राष्ट्र, आपला समाज, आपली संस्कृती. आम्ही भगवाधारी एक संन्यासी आहे मी, तर तरी सुद्धा असे मर्दे मावळे जे आहेत ते ग्राउंड लेवलला काम करतात, त्यांना समर्थन देण्यासाठी, यांना आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी 2 दिवसापासून मी आहे. मी सर्व प्रभाग क्रमांक 8 मधल्या ड विभागातल्या या सर्व नागरिकांना, लातूर शहरातले जे आमचे हिंदू माणसं आहेत ना, जे युवक आहेत, खास करून आमच्या माता भगिनी, ते कुठल्याही पक्षात असू द्या, ते हिंदू आहेत, पण ते श्रीकांत भैयांना मदत करतील माझी पूर्ण खात्री आहे. कारण ते हिंदू आहेत, ते संस्कृती सर्वांना प्यारी आहे आणि संस्कृती रक्षा झाली पाहिजे. म्हणून मी पुन्हा आवाहन करतो, येत्या 15 तारखेला प्रभाग क्रमांक 8 मधील ड मध्ये श्रीकांत भैया रांजणकर यांची निशाणी ऑटो रिक्षा आहे. ऑटो रिक्षा गरिबांच्या, आपल्या सर्वांच्या गोरगरिबांच्या कामासाठी, मदतीसाठी, मुलांसाठी, वृद्धांसाठी, दवाखान्यासाठी, समाजसेवेसाठी ऑटो रिक्षा धावून येणार आहे. म्हणून ऑटो रिक्षा निशाणी न चुकता आपण बटन दाबायचं आणि प्रचंड मताने आपल्याला भैयांना निवडून आणायचं, तर आणि तरच आपल्या देव देश धर्म रक्षणाचं पूर्ण कार्य त्यांच्या हातून होईल याची पूर्ण मला खात्री आहे. धन्यवाद. जय श्रीराम.
प्रभाग क्रमांक 8 मधून ड या जागेवर मी उमेदवारी अर्ज भरलेला आहे लातूर महानगरपालिकेसाठी. आणि प्रभाग क्रमांक 8 मध्ये जे सगळ्यात मोठी समस्या गेल्या अनेक वर्षापासून आहे, त्या समस्येवर कुठलाही नगरसेवक यापूर्वी निवडून आलेला बोललेला नाही. त्यामुळे मला असं वाटलं की पक्ष नाही तर नाही, पण आपण अपक्ष सही, पण आपल्या नागरिकांच्या ज्या मूलभूत समस्या आहेत, या प्रभागामध्ये सगळ्यात मोठा कत्तलखाना आहे, तो कत्तलखाना या प्रभागाच्या बाहेर काढण्यासाठी, तो कत्तलखाना बंद करण्यासाठी, कुठलीही गोमाता या कत्तलखान्यात कट नाही होणार याची दक्षता घेण्यासाठी, माझ्या प्रभागात कुठलाही बांगलादेशी मुस्लिम घुसखोर घुसणार नाही यासाठी, इथली माता भगिनी सुरक्षित राहण्यासाठी मी इथल्या नागरिकांना विनंती करतोय, तुमचं मत याकरिता द्या, हिंदू रक्षणाकरता द्या, आपल्या माता भगिनीच्या सेवेसाठी द्या, आपल्या माता भगिनीच्या सुरक्षितेसाठी द्या. आपल्या प्रभागामध्ये रोड, रस्ते, नाली, ड्रेनेज हे तर होणारच आहे, ते तर आम्ही करूच, नक्कीच करू, पण त्यासोबतच प्रभागाची सुरक्षा, ऑटो रिक्षा, ऑटो या चिन्हापुढचं तुम्ही बटन दाबावं आणि मला प्रचंड बहुमताने विजयी करावं. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये प्रशासन आणि समाज या दोघांचा आवाज म्हणून आपल्याला न्याय मिळवून दिल्याशिवाय शांत बसणार नाही.